माहिती तंत्रज्ञान आणि जैवतंत्रज्ञान हे देशाचं भविष्य असून जगातील सर्वात प्रतिभावान तरुण अभियांत्रिकी मनुष्यबळ भारताकडे आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूरच्या वर्धारोड स्थित इंडियन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या संस्थेच्या वारंगा परिसराच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. विश्वाला एक नवीन दिशा देईल अशी क्षमता भारतामधील माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील तरुणांकडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मनिर्भर भारत, पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येण्यासाठी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात आणखी प्रगती गरजेची असल्याचं ते म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. भारताने फाईव्ह जी तंत्रज्ञान जगासोबत एकाच वेळी सुरू केलं, परंतु सिक्स जी तंत्रज्ञानाच्या वेळी भारत हा जगाच्या पुढे राहील असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.